पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतील पाटील नगर चिखली येथील कच्च्या रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांमध्ये 9 जण ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना गुंडाविरोधी पथकाने चार अग्निशस्त्र, तीन जिवंत काडतुसे आणि एक वापरलेल्या काडतुसासह तीन जणांसह दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले आहे. ही कारवाई बुधवार दिनांक 17ला करण्यात आली. अनिकेत अशोक बाराथे, वय 27 वर्ष, राहणार बाराथे वस्ती, दापोडी. अश्विन सुधीर गायकवाड, वय 21 वर्ष, राहणार जयभीमनगर, दापोडी. यशपाल सिंग अरविंद सिंग देवडा, वय 19 वर्ष, राहणार नवी सांगवी आणि दोन विधी संघर्षित बालक यांच्याकडून चार देशी बनावटीची लोखंडी पिस्टल, तीन जिवंत काडतुसे, एक वापरलेले काडतूस व बलेनो कार असे एकूण 8,03,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक HV Mane, उपनिरीक्षक समीर लोंढे, प्रवीण तापकीर, सोपान ठोकळ, विक्रम जगदाळे, अमित गायकवाड, गणेश मेदगे, गंगाराम चव्हाण, विजय गंभीरे, सुनील चौधरी, मयूर दळवी, श्यामबाबा, नितीन गेंगजे, विजय तेलेवार, रामदास मोहिते, विजय वेळापुरे, ज्ञानेश्वर गिरी, संकेत घारे, शुभम कदम, तौसिफ शेख यांनी केली आहे.